C Marathi, चर्चाही होणारच.
श्री शंभूतीर्थ लोकार्पण सोहळ्याच्या पवित्र निमित्ताने प्रस्तुत करण्यात आलेली अंगावर रोमांच उभी करणारी स्वराज्य वीरांची गाथा सांगणारी ऐतिहासिक कलाकृती श्वासात राज ध्यासात राज याचा भव्य सोहळा इचलकरंजी येथे उत्स्फूर्ततेने संपन्न झाला. स्वराज्याच्या इतिहासातील पराक्रम, बलिदान आणि शौर्याचा थरार अनुभव देणाऱ्या या विलक्षण कलाकृतीचे सादरीकरण कलाकार दिग्पाल लांजेकर, अवधूत गांधी आणि स्मिता शेवाळे यांच्या दमदार भूमिकांनी अधिक मंत्रमुग्ध करणारे ठरले. कार्यक्रमाचा शुभारंभ आमदार राहुल आवाडे यांच्या समवेत श्री गजानन महाराज गुरुजी व सौ मौसमी आवाडे यांच्या शुभ हस्ते झाला. सांस्कृतिक वारसा, ऐतिहासिक स्मरण आणि राष्ट्रभावना यांची अनोखी सांगड या सोहळ्यात प्रगट झाली. इचलकरंजीकरांनी या अविस्मरणीय कलाकृतीचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी प्रचंड संख्येने हजेरी लावली. उत्साह, अभिमान आणि देशभक्तीच्या भावनांनी भरलेला हा कार्यक्रम सर्वांच्या मनावर अमिट ठसा उमटवून गेला. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगे.